वळूयात लाडकी बहीण योजनेकडे. Ladki Bahin Yojana विरोधातली याचिका फेटाळण्यात आलेली आहे. न्यायालयाने महाविकास आघाडीच्या समर्थकाला दणका दिलेला आहे. लाडकी बहीण योजनेच्या विरोधात याचिका दाखल करण्यात आली होती, मात्र ही याचिका न्यायालयाने आता फेटाळली आहे. या योजनेसाठी विरोध दर्शवला जात होता आणि त्या संदर्भातली याचिका देखील दाखल करण्यात आली होती, मात्र ही याचिका आता न्यायालयाने फेटाळलेली आहे. लाडकी बहीण योजनेविरोधातली याचिका फेटाळण्यात आली आहे.
की आपल्या सरकारनं या ठिकाणी लाडकी बहीण सारखी योजना आणली आणि मला सांगताना आनंद वाटतो, आपले विरोधक आज कोर्टात गेले होते, हायकोर्टात, Ladki Bahin Yojana बंद करा म्हणून. हायकोर्टाने सांगितलं एंटरटेन करण्याची आवश्यकता नाही, त्यांनी त्यांची पिटिशन एंटरटेन केलेली नाही. त्यामुळे आता आमच्या लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जाण्यापासून कोणी थांबवू शकत नाही. पण किती बेगडी लोक आहेत, इकडे कोर्टात जातात आणि तिकडे लाडकी बहीण लिहून स्वतःचा फोटो घालतात. लाडक्या बहिणींना माझं एवढंच सांगणं आहे, हे जे सावत्र भाऊ आहेत ना, यांच्यापासून जरा तुम्ही सावध राहा, थोडं सावध राहा.